MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कसगी येथे श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेला मोठ्या उत्सवात सुरुवात, मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन. उमरगा प्रतिनिधी शिवराज पाटील. धाराशिव उमरगा तालुक्यातील कसगी गावात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यात्रेस सुरुवात झाली आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी सिद्धेश्वर महाराजांची अभिषेक करून यात्रेला सुरुवात करण्यात आली. संध्याकाळी दहा वाजता श्री सिद्धेश्वर महाराजांचा छबिना मोठ्या उत्सवात संपन्न करण्यात आला. त्यानंतर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी ठीक चार वाजता मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात करण्यात आली व गावात श्री सिद्धेश्वर महाराजांची वाजत गाजत मिरवणूक काढून नंदी कोल खेळत व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर श्री रेवणा सिद्धेश्वर महाराज यांच्या मंदिराजवळ दर्शन घेऊन बेनीतुरा नदीच्या काठीशी असलेल्या श्री सिद्धेश्वर महाराज मंदिरापर्यंत वाजत गाजत हलगी वाजवून नंदी कॉल खेळत फटाक्याची आतिषबाजी करत मिरवणूक संपन्न करण्यात आली. यावेळी गावातील मोठ्या संख्येने युवक व गावातील महिला पुरुष उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.